शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. आज या आठवड्यातील हिरो ठरलेल्या शेतकऱ्याची मुलाखत आपण आपल्या युट्यूब चॅनलवर लावत आहे. शेतकऱ्यांना आपल्याला आता व्हिडिओ पण पाठवलेला आहे आणि शेतकऱ्याचा आता आपण ऑडिओ पण घेणार आहे. शेतकरी आता नाव सांगतील. नाव सांगा तुमचं.
माझा आनंदा बालासाहेब सूर्यवंशी.
पत्ता.
गाव धानोरावाडी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बर बर. आपल्याकडे कन्सल्टिंगला किती दिवस झाला हा प्लॉट आहे?
तुमच्याकडं घेऊन झाले बघा 22 दिवस.
20-22 दिवस झाले, म्हणजे आता एक महिना कंप्लीट होत आलेला आहे जवळजवळ.
हो सर.
बर बर. पहिला तुमची काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे प्लॉटची?
मी पहिलं फवारण्या मारून मारून थकलो बघा.
हा
मग तुमचं क्लच ते हे घेतल्या, शेड्यूल घेतल्याप्रमाणे माझा पहिलं माल निघत गेला 3-3.5 क्विंटल.
हा.
तर तुमचं शेड्यूल घेतलं की म्हणजे कमीत कमी म्हणजे एक 70 ते 80 किलो चांगला निघावा, 3 क्विंटल वांगे फेकून द्यावं.
350 किलो मध्ये 70 किलो चांगले निघत होता आणि 3 क्विंटल माल किडका निघत होता.
हो हो, किडका निघत गेला माल.
बर बर. आणि आपलं कन्सल्टिंग घेऊन तुम्हाला 20-22 दिवस झाले, आता काय रिपोर्ट आहे तुमचा? काय काय कसा रिझल्ट आलेला आहे?
आत्ता बघा माझं 2 एकरचा प्लॉट आहे. आता माझा दररोज 4 ते 4.5 क्विंटल माल मार्केटला जाते.
हा.
त्याच्यातून कीड फक्त 5 ते 8 किलोच्या मध्ये निघते बघा.
400-450 किलो मध्ये 5 ते 8 किलो कीड निघत्या.
हो हो
म्हणजे टक्केवारीमध्ये धरायला गेलं तरी पण 10% पण आपल्याला कीड धरता येत नाही.
हो, धरताय ना सर आता कीड.
1 ते 2% कीड धरता येते आपल्याला फक्त.
हो.
बर. आपल्या कन्सल्टिंग बद्दल काय वाटतंय तुम्हाला? आपण कन्सल्टिंग घेतलेलं बरं का स्वतःच्या पद्धतीने केलेलं बरं?
नाही नाही सर, म्हणजे ते कन्सल्टिंग घेतलेले लय चांगलं होय बघा.
बर बर. आज आपलं अंतर भरपूर आहे तरी पण आपण दिलेली औषधं मिळाली तुमच्या भागात?
हो, मिळाले सर.
कुठली अडचण काय आली?
काहीच नाही सर, अडचणीचा विषयच नाही इथं.
बर.
काय अडचण जरी आली तरी तुम्हाला फोन केले की तर तुम्ही 2-3 रिंग गेले की तर उचलताच फोन.
हा. बर
ते त्याची काय मला अडचणच भासली नाही बघा.
बर बर. खर्चाचं प्रमाण पहिला तुम्ही करत होता त्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
कमी आहे सर तुमचा.
बर. पहिला तुमच्या पद्धतीने करत होता तेव्हा खर्चाचं प्रमाण अति होतं
होतं होतं.
आणि रिझल्ट भेटत नव्हते, म्हणजे माल सगळा किडायचा, तुम्ही औषध मारतच होता.
हा, आम्ही मारत गेल्या पण आम्हाला रिझल्टच भेटत गेला नाही त्याचा.
बर बर बर. आता इतर शेतकऱ्यांना काय सांगशील, कन्सल्टिंग बद्दल काय सांगशील इतर शेतकऱ्यांना?
कन्सल्टिंग घेतलेलं चांगलं सर.
बर
हो,
बर
जर आपल्याला उत्पन्न काढायचं असलं तर कन्सल्टिंग घेणं योग्य आहे.
बर बर. आता आपल्या फी बद्दल, फी आपण घेतो.